दापोलीमध्ये माननीय युवा सेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे यांची सभा झाल्यापासून दापोलीमधला एक गद्दार जो डोक्याला झेंडू बांधून रडतो आणि रडायची ऍक्टिंग करतो असा रामदास कदम बिथरलेला आहे. रामदास कदम हा एवढा खालच्या पातळीत गेलेला आहे की तो उद्धव साहेबाला, आदित्य साहेबाला वाटेल ते बोलत आहे. अरे रडक्या रामदास कदम, येणाऱ्या 20 तारखेला ज्यावेळेस मतदान होईल त्यावेळेस दापोलीमध्ये माननीय संजय कदम साहेब यांना भरघोस मतदान होऊन 23 तारखेला जो निकाल लागेल त्यावेळेस शिवसेनेचा ढाण्यावाघ संजय कदम हे निवडून येणार आहेत. आणि ज्यावेळेस कदम साहेब निवडून येतील त्यावेळेस राम्या डोक्याला झेंडूबाम लावून रडायची तुला वेळ येणार नाही. तू खरोखर असा रडशील की त्यावेळेस तुला बाळासाहेब ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे आणि आदित्यसाहेब ठाकरेची आठवण आल्याशिवाय राहणार नाही. राम्या कदम, तू एवढा रडणार, तुला रडवणारच आहे आम्ही शिवसैनिक. तुझ्या पोराला पाडून तुला आता खरोखर रडवणार आहे. तू खरा रडण्याची ऍक्टिंग करतो ना वारंवार, आता 23 तारखेला तू कसा रडतो तेच आम्ही बघणार आहे. अरे रामदास कदम, तू काय म्हणला की ज्या वेळेस नारायण राणे आणि राज ठाकरे फुटले त्यावेळेस उद्धव ठाकरेला विचार की मला घेतल्याशिवाय उद्धव ठाकरे कुठे जात नव्हते. अरे रामदास कदम, तू काय कोण होता? तू लादेनचा बाप बीप लागून गेला की तुला पुढे घेऊन फिरायची काय गरज होती उद्धव साहेबांना? अरे तू काय लादेनचा बाप लागून गेला का? तुझी एवढी दहशत की तुला बघितले की नारायण राणे पळून जाईल, तुला बघितले की राज ठाकरे पळून जाईल. कोण आहे तू? अरे रामदास कदम, तो गल्लीतल्या एका टपोरी गुंडासारखी तुझी थोबाड तुझं, आ तुला धड बोलता येत नाही राम्या, आणि तू आदित्य साहेबाला बोलतो. अजून काय म्हणला की दिशा सालियन प्रकार आम्ही उकरून काढू. तुला काय उपटायची ती उपटून काढ. तुला सध्या तुझी सत्ता आहे ना तुझ्या या शिंदेची आणि फडणवीसची, तुला काय उपटाचं उपटून घे. तू काही वाकडं करू शकत नाही आदित्य साहेबाचं, उद्धव साहेबाचं. तुझ्या अवकात किती आहे, तुझं झेप किती आहे आम्हाला चांगलं माहित आहे रामदास कदम. अरे तुझी लायकी नसताना तुला पर्यावरण मंत्री केला विसरला का रामदास कदम? तुझी लायकी या महाराष्ट्रात कवडीची सुद्धा नव्हती. त्यावेळेस पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी तुला या महाराष्ट्राचा पर्यावरण मंत्री बनवला. तुझी लायकी नसताना तुला 5-5 वेळा आमदार बनवलं. लायकी नसताना सर्व काय दिलं, विरोधी पक्षनेता दिला, मंत्री केलं, सगळं केलं, पण तू गद्दार निघाला. तुझ्या रक्तात मध्ये गद्दारी आहे, तुझ्या रक्तामध्ये गद्दारी आहे.
तू काय सांगतो आम्हाला? अरे तुला बघितले तर तुझ्या शेजारच्या बाया सुद्धा दरवाजे घर बंद करतात, एवढी तुझी वाकडी नजरा बायांवर. तुझी काय लायकी आहे? अरे रामदास कदम, तुला बोलता येतं म्हणजे आम्हाला शिवसैनिकांना बोलायला येत नाही असं वाटतं तुला? तुझी अवकात आता आम्ही 23 तारखेला दाखवणार की तू काय लायकीचा आहे, काय तुझी अवकात आहे, 23 तारखेला तुला दाखवणार. जय महाराष्ट्र.